नमस्कार, आज आपण महाभारतातील अशी एक कथा पाहणार आहोत ज्याबद्दल सर्वांना जास्त माहीत नाही. ही कथा आहे कौरव पांडवांच्या एकुलता एक बहिणीची करुण कथा, जिला तिच्याच भावाने अर्जुनानेच विधवा केले. खरं महाभारत या घटनेवरनं घडले. ही घटना समस्त मानवजातीला स्त्री आदर करण्यास शिकवते. ज्यावेळी ब्रह्मदेवाच्या विनंतीवरनं पांडवांसाठी मयसभेचे अद्भुत निर्माण परमात्मा श्री विश्वकर्मा यांच्या हस्ते झाले, ते अद्भुत कला कौशल्य पाहायला देशोदेशीच्या महान व्यक्तींना बोलावलं होतं. त्यामध्ये कौरवांचा देखील समावेश होता. ते अद्भुत निर्माण स्वयं श्री विश्वकर्मा यांच्या हस्ते झाले असल्याने ते निर्माण आभासी स्वरूपातील होते. त्यामध्ये अनेक ठिकाणी आभास निर्माण केले होते. खरं पाहता महाभारत हा एक असा ग्रंथ आहे ज्याबद्दल आपल्याला आजही संपूर्ण माहिती नाही. यात अनेक असे पात्र आहेत ज्यांच्याबद्दल अजूनही आपण ऐकलेले नाही. जेव्हा केव्हा महाभारताचा विषय निघतो तेव्हा आपल्यासमोर त्यातील मुख्य पात्र जसे की श्रीकृष्ण, धृतराष्ट्र, पांडू, गांधारी, कुंती, कौरव, कर्ण, पांडव आणि त्यांची पत्नी द्रौपदी हेच येतात. महाभारतात अनेक असे पात्र होते ज्याच्याबद्दल आपल्याला माहिती नाही. अशा काही वंचित पात्रांपैकीच एक म्हणजे दुशाला. 101 कौरवांची लाडकी बहीण दुशाला. 100 कौरवांची आणि पांडवांची एकुलती एक बहीण होती दुशाला. हिच्याबद्दल आपण क्वचितच कधी ऐकले असेल. दुशाला ह्या आपल्या एकुलत्या एक बहिणीला पांडवांनीच विधवा केले होते. पांडवांनी दुशालाच्या पतीची हत्या केली होती. दुशाला ही धृतराष्ट्र आणि गांधारीची मुलगी आणि कौरव पांडवांची बहीण होती. आपल्याला हे तर माहीत आहे की गांधारीला 100 पुत्रांचे वरदान होते, पण ह्या पुत्रासोबतच गांधारी आणि धृतराष्ट्राला दुशाला नावाची मुलगी देखील होती. आता राजघरातील मुलगी असल्यामुळे ती एकुलती एक राजकुमारी होती. म्हणूनच लहानपणापासूनच ती अतिशय लाडात वाढली होती. सगळेच तिच्यावर खूप प्रेम करायचे. दुशाला तिच्या भावांमध्ये कधीही भेदभाव करत नव्हती. ती त्यांच्याशी सौहार्दपूर्ण वागत होती.
दुशाला ही मोठी झाल्यावर तिचा विवाह सिंधू राज्याचा राजा जयद्रथ याच्याशी झाला आणि येथूनच दुशालाच्या जीवनाची चक्रे जणू फिरली गेली. तिच्या आयुष्याची गती बदलली. राजा जयद्रथ हा अतिशय शूरवीर होता, तशी त्याची ख्याती होती. पण त्यासोबतच तो त्याच्या दुटप्पी आणि स्त्रीलंपट व्यक्तिमत्वासाठी देखील ओळखला जायचा. जयद्रथ हा शूर राजा होता, पण त्याची स्त्रियांविषयी वागणूक ही अत्यंत खालच्या दर्जाची होती. त्याच्या अशा वागणुकीमुळे त्याची पत्नी दुशाला ही देखील निराश होती, पण ती याबद्दल कुणाला काही सांगू शकत नव्हती. एकदा जयद्रथने सर्व मर्यादा तोडून पांडव पत्नी द्रौपदी हिचे अपहरण केले. त्याच्या ह्या कृत्याने पांडव संतापले आणि ते द्रौपदीला जयद्रथच्या तावडीतून सोडवण्यासाठी जयद्रथला त्याच्या कृत्याची शिक्षा देण्यासाठी निघाले. संतापलेल्या पांडवांच्या हाती जेव्हा जयद्रथ लागला तेव्हा त्यांनी त्याच्या या अपराधासाठी त्याचे शिर कापण्याचा निर्णय घेतला. पण द्रौपदीने त्यांना असे करण्यापासून थांबवले. द्रौपदीने आपल्या पतींना थांबवले आणि समजावले की जयद्रथ कितीही वाईट असला तरी तो तुमच्या बहिणीचा पती आहे. जर त्यांनी जयद्रथला मारले तर त्यांची बहीण विधवा होऊन जाईल. पण पांडवांनी जयद्रथला त्याच्या ह्या कृत्याची शिक्षा देण्याचा निर्णय घेतला होता, म्हणून त्यांनी त्याचे प्राण तर नाही घेतले, पण जयद्रथचे मुंडन करवले, ज्यामुळे त्याला त्याच्या अपराधाची जाणीव होत राहील. या घटनेनंतर जयद्रथला आपल्या कृत्यावर पश्चाताप झाला. त्याला स्वतःचीच लाज वाटली, म्हणून त्यानं या कृत्याचे प्रायश्चित करण्यासाठी भगवान शंकरांची तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. त्याची तपस्या बघून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि वरदान दिले. जेव्हा दुशालाला ही माहिती मिळाली की जयद्रथ त्याच्या कृत्यासाठी प्रायश्चित करतो आहे, तेव्हा तिला खूप आनंद झाला. तिला वाटले की आता तिच्या पतीला त्याच्या चुकांची जाणीव झाली आहे आणि म्हणून तिने त्याला माफ केले. पण जयद्रथ अजूनही पूर्णपणे बदलला नव्हता. त्याच्या मनात पांडवांबद्दल द्वेष अजूनही होता. काही काळाने जेव्हा महाभारताचे युद्ध सुरू झाले तेव्हा दुर्योधनाने जयद्रथला कौरवांकडनं लढण्यासाठी त्याच्या सेनेत सामील होण्यासाठी निमंत्रण दिले. जयद्रथने दुर्योधनाचे निमंत्रण स्वीकारले आणि तो कौरवांकडनं युद्ध करण्यासाठी निघाला.
युद्धादरम्यान जयद्रथने अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू याची हत्या केली. आपल्या प्रिय पुत्राच्या हत्येची बातमी मिळताच अर्जुन संतापला आणि त्याने श्रीकृष्णाच्या मदतीने जयद्रथला कंठस्नान घातले. महाभारताचे युद्ध संपल्यानंतर काही वर्षांनी अश्वमेध यज्ञासाठी अर्जुन नकळत सिंधू राज्यात प्रवेश करता झाला. त्यावेळी दुशाला हिचा पुत्र सिंधू राज्याचा राजा होता. आपल्या पित्याला मारणारा अर्जुन आपल्या राज्यात येतो आहे हे कळताच दुशालाचा मुलगा सुरथ भयभीत झाला आणि त्याने आपले प्राण त्यागले. आधी पती आणि मग मुलाच्या विरहाने दुशाला व्याकुळ झाली, दुःखी झाली. दुशालाने अर्जुनाला तिचा वंश वाचवण्याची विनंती केली. तेव्हा कृष्णाने त्याच्यावर उपचार करून त्याला परत जिवंत केले. त्यानंतर सुरथ हा धर्मराजाच्या अश्वमेध समारंभात उपस्थित राहिला होता. अर्जुनाने दुशालाच्या पुत्राला राज्याच्या गादीवर बसवले आणि संपूर्ण सन्मानासहित सिंधू राज्याचा राजा बनवले. अशी ही दुशाला जी महाभारतातील कौरव आणि पांडवांची बहीण असून देखील तिचे पात्र हे नेहमी असेच वंचित राहिले होते.
अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.